कधी आश्वासन दिलं नाही, पण निवडणुकीच्या आधी यांनी ज्या त्यांच्या राजकीय सभांमध्ये, त्यांच्या प्रचार सभेमध्ये, प्रत्येक सभेत सांगितलं, आम्ही लाडका भाऊ आणू, लाडका भाऊला कायम करू. पण आजच हा लाडका भाऊ हा त्यांच्यासाठी परका भाऊ झालेला आहे. आणि याच पद्धतीने त्यांनी शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलं, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. अरे शेतकऱ्यांची कर्जमाफी तर दूर आहे, पण आज हा शेतकऱ्याचा पोरगा तुमच्या दारासमोर रोजगाराचा कटोरा घेऊन उभा आहे, त्याला रोजगार तरी देण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. या राज्य प्रशासनाला इतक्या दिवसांपासून या प्रशिक्षणार्थींचं आंदोलन चालू आहे. तुम्हाला जर माहिती होतं की रुजू करणं शक्य नाही, जिल्हा परिषदेत 10वी 12वीचा विद्यार्थ्याला रोजगार देणं शक्य नाही, त्याला नोकरी देणे शक्य नाही, मग निवडणुकीच्या आधी तुमच्या स्वप्नात कोण आला होता हे सांगायला की आम्ही तुम्हाला रोजगार देऊ, आम्ही तुम्हाला कायम करू? या प्रशिक्षणार्थींची शिरपूर तालुक्यातल्या 200-250 प्रशिक्षणार्थीतली आणि या राज्यातल्या 1,34,000 प्रशिक्षणार्थी असलेल्या तरुणांना फसवण्याचं काम हे या राज्य सरकारने केलेलं आहे. आणि जर उद्याच्याला या 1,34,000 प्रशिक्षणार्थींना त्यांची हक्काची नोकरी मिळाली नाही, या शिरपूर तालुक्यातल्या 200-250 लोकांना जर त्यांची नोकरी मिळाली नाही, तर उद्याच्याला चुकीच्या वळणाला गेलेला हा तरुण, याचं कारण फक्त आणि फक्त या राज्याचे मुख्यमंत्री आणि हे लबाडू राज्य सरकारच असेल, हे मी आपणास सांगू इच्छितो. आणि आज आपण एवढ्या संख्येने इथं आलात, ज्याही सर्व संघटनांनी, संभाजी ब्रिगेड असेल, अनुभव युवा मंच असेल, शिरपूर फर्स्ट असेल, स्वर्गीय चंदन आबा फाउंडेशन, नेताजी ग्रुप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, या सर्व संघटनांचा मी आभार व्यक्त करतो. आणि ही लढाई शेवटी फक्त एवढंच सांगतो, ही लढाई कुठल्याही संघटनेची नाही, ही कुठल्याही पक्षाची नाही, ही कुठल्याही संघाची नाही. ही लढाई फक्त आणि फक्त ज्या मुलांना, तरुणांना रोजगाराचे आमिष दाखवलं गेलं, त्यांना जे 11 महिन्याच्या प्रशिक्षणानंतर रस्त्यावर सोडलं गेलं, त्या प्रत्येक मुलाची आहे, या तालुक्यातल्या 250 विद्यार्थ्यांची आहे, राज्यातल्या 1,34,000 लोकांची ही लढाई आहे. म्हणून ही लढाईला आपण कुठल्याही संघटनेचं, पक्षाचं, संघाचं वळण न देता ही लढाई फक्त आणि फक्त राज्य सरकारने दाखवलेल्या आमिषा विरोधात आमच्या तरुणांच्या रोजगाराची आहे. एवढंच आजच्या निवेदनातून आम्ही शिरपूर फर्स्टच्या वतीने सादर केलेलं आहे की येत्या काही 7, 8, 10 दिवसात जर का निर्णय घेण्यात आलेला नाही तर आम्ही शिरपूर फर्स्टच्या वतीने या 200-250 प्रशिक्षणार्थींना घेऊन मुंबईकडे पायी मार्गस्थ होणार आहोत. कोणी आलं नाही आलं तरी आमच्यातला एक एक दोन दोन तरुण या प्रशिक्षणार्थींसाठी निघेल आणि पक्ष विरहित हे जो मोर्चा आहे या मोर्चाला या माननीय मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आणि या राज्य सरकारला आम्हाला न्याय द्यावाच लागेल. अन्यथा उद्याच्याला हेच रोजगार येऊन मंत्रालयामध्ये सार्वजनिक आत्मदहन करण्याचं काम आम्ही करू. धन्यवाद.